तू असतीस तर भाग बारा. सुप्रिया मुंबईला येते आणि ती कार्तिकला कॉल करते, पण कार्तिक कॉल उचलत नाही. मग ती मेसेज करते. ती त्याला विचारते, काम कसं चाललंय आणि तू राहायला कुठे आहेस? कार्तिक तिला फिल्म सिटी गेट नंबर सात जवळ शूट सुरू असल्याचं खोटं सांगतो आणि राहायला अंधेरी ईस्टला असल्याचं सांगतो. कार्तिक कामात आहे म्हणून ती त्याचा जास्त वेळ घेत नाही, पण तिला त्याच्यासोबत बोलून चांगलं वाटतं. ती खूप एक्सायटेड असते त्याला सरप्राईज द्यायला. सुप्रिया दुसऱ्या दिवशी लग्न अटेंड करते. लग्न खूप अलिशान असतं. तिचे वडील तिला कॉल करतात आणि त्या लग्नात त्यांचे मित्र जे फिल्म प्रोड्युसर आहे ते पण तिथे असल्याचं ते सांगतात. सुप्रिया त्यांना विचारते, मला त्यांना एकदा भेटता येईल का? मला फिल्म प्रोफेशनबद्दल काही प्रश्न विचारायचे आहेत. मला कामात मदत होईल त्याची. तिचे वडील बोलतात, हो त्यात काय एवढं, तू जाऊन सांग त्यांना, माझं नाव ते ओळखतील. तुला जे काही मदत लागेल ती करेल तो. सुप्रिया खुश होते आणि त्यांना जाऊन भेटते. ती त्यांना स्वतःची ओळख करून देते. ते पण लगेच ओळखतात आणि ती त्यांना त्यांच्या प्रोफेशनबद्दल प्रश्न विचारायला लागते. बराच वेळ बोलणं चालतं आणि तिला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. बोलता बोलता ती त्यांना सांगते, माझा एक मित्र आहे पण फिल्म मेकर आहे. त्यांना विचारतात कोण आहे? ती कार्तिकचं नाव त्यांना सांगते. ते तिला विचारतात की त्याने काय बनवलंय आणि कुठे असतो तो? सुप्रिया सांगते की त्याने आताच एक फिल्ममध्ये असोसिएट म्हणून काम केलंय आणि तो एक स्वतःची फिल्म करतोय अमरावतीमध्ये. हे ऐकताच त्यांना माहिती होतं हा तोच कार्तिक आहे. हे तेच प्रोड्युसर असतात ज्याचा कार्तिकसोबत वाद झाला असतो. ते सुप्रियाला सांगतात की अशाच एका व्यक्तीला ते भेटले होते आणि तो फ्रॉड होता. हा तोच कार्तिक नसेल कदाचित. पण ते सांगतात की आम्ही पण नुकताच एक पिक्चर अमरावतीमध्ये शूट करत होतो. तिथे कार्तिक नावाच्या व्यक्तीने त्यांची फसवणूक केली. सुप्रियाला थोडा वेळ कळत नाही कसं रिॲक्ट करावं, पण तिला माहिती असतं हा कोणी दुसरा असेल. तेवढं बोलून ती तिथून निघते. पण जाताना तिला सारखं तीच गोष्ट मनात सुरू असते की अमरावतीमध्ये तर कार्तिकनी पण एक पिक्चर केला होता. हे लोक त्याबद्दल तर नसतील बोलत. पण तिचा कार्तिकवर विश्वास असतो, तो असं काही तिच्यापासून लपवणार नाही. दुसऱ्या दिवशी कार्तिकच्या एका रूममेटचा कॅमेरामॅन म्हणून पहिला पिक्चर रिलीज झाला असतो. त्या खुशीमध्ये तो सगळ्यांचा पार्टी देतो.
कार्तिक पण मन नसताना तिथे जातो. तो ऑलरेडी सगळ्या गोष्टींमुळे स्ट्रेसमध्ये असतो. ते राहतात त्याच्या बाजूलाच एक एमरल्ड ओपन टेरेस गार्डन असतं. तिथे सेलिब्रेशन सुरू असतं. सुप्रिया कार्तिकला कॉल करते. तो कॉल उचलतो आणि शूटमध्ये असल्याचं सांगतो. ती कुठे आहे असं विचारते तर कार्तिक काल जिथे होतो तिथेच आहे असं सांगतो. सुप्रिया ठीक आहे नंतर बोलू म्हणते आणि कॉल कट करते आणि त्याला सरप्राईज द्यायचं ठरवते. ती कॅब करून फिल्म सिटी गेट नंबर सात जवळ जाते. तिथे एक शूट सुरू असतं. ती खूप एक्सायटेड असते. ती तिथे जाऊन बघते कार्तिक कुठे दिसतोय का, पण तो कुठे दिसत नाही आणि ती त्याला कॉल करते. तिकडे कार्तिकला संजित बियर देतो आणि कार्तिक पण बियर प्यायला लागतो. सुप्रियाचा कॉल येत राहतो पण त्याला सुचत नाही काय बोलावं आणि तो त्या सगळ्या गोंधळात दोन तीन बियर पिऊन भान विसरून गेला असतो. सुप्रिया तिथे काही लोकांना विचारते की कोण आहे इथे डिरेक्टर, ते दुसऱ्याचं नाव सांगतात. आता तिच्या मनात शंका यायला लागते. तिला काही सुचत नसतं. ती कार्तिकनी दिलेल्या ॲड्रेसवर जाते तर तिथे तिला कोणी दिसत नाही. ती तिथे विचारपूस करते तर बाजूलाच पार्टी सुरू असल्याचं तिला ते सांगतात. पार्टीमध्ये गाणे जोरात वाजत असतात. पार्टीला पूर्ण रंगत आली असते. एक जण कार्तिकला सिगरेट देतो. कार्तिक ती पण घेतो आणि प्यायला लागतो. सुप्रिया तिथे चालत येत असते आणि कार्तिकला सतत कॉल करत असते. कार्तिकचा फोन टेबलवर वाजत असतो. तो त्याकडे बघत असतो. सुप्रिया कार्तिकला शोधायला लागते तर तिथे बरेच लोक आणि बरेच टेबल असतात. शेवटी तिला कार्तिक दिसतो. ती कॉल करत असते पण कार्तिक कॉल उचलत नसतो. हे ती दुरून बघत असते. शेवटी ती चालत तिथपर्यंत येते आणि कार्तिक समोर उभी होते. कोणालाच काही कळत नाही काय चाललंय. सगळेजण शांत होतात. कार्तिक बघतो तर सुप्रिया त्याच्यासमोर उभी असते. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं आणि ती खूप रागात असते. ती काही न बोलता तिथून आली तशी निघून जाते. कार्तिकला तिला बघून शॉक बसतो. त्याला थोडा वेळ काहीच सुचत नाही. त्याची नशा काही क्षणात उतरून जाते आणि तो तिच्या मागे जातो. तो तिला आवाज देत असतो पण ती त्याला पलटून बघत पण नसते. कार्तिक तिला खूप थांबवण्याचा प्रयत्न करतो पण ती कार्तिकसोबत बोलण्याच्या किंवा त्याचं काही पण ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. कार्तिक तिचा हात पकडतो आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. ती रागात पलटते आणि कार्तिक मला हात नको लावूस बोलते. कार्तिक तिला सांगण्याचा प्रयत्न करतो, मी तुला सगळं खरं सांगणार होतो सुप्रिया, माझ्यावर विश्वास ठेव.
मला तुला दुखवायचा काही हेतू नव्हता. सुप्रिया डोळे पुसत असते. तिला त्याच्यावर आता विश्वास राहिला नसतो. ती थांबते आणि स्वतःला रडत त्याला बोलते, मी तुझ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास करत होते Kartik, and you broke that trust. परत मला कधी भेटण्याचा प्रयत्न करू नकोस आणि विसरून जा आपण कधी भेटलो होतो. कार्तिक म्हणाला, सुप्रिया, मी तुझ्याशी खोटं बोललो याची मला खरंच खूप खंत वाटते. प्लीज मला माफ कर. सुप्रिया, प्लीज थांब, मला सगळं सांगायचं आहे. मी जे काही केलं आहे, जे खोटं बोललो त्यासाठी मी खरंच फारच पश्चातापात आहे. मला कळत नव्हतं तेव्हा मी चुकलो, पण मी तुझ्या भावना दुखावल्या याची मला प्रचंड खंत वाटते. सुप्रिया रडत म्हणाली, कार्तिक, तू मला इतकं दुखावलं आहेस की शब्दही अपुरे पडतात. आता वाटतंय तुझ्यावर विश्वास ठेवण्याची माझी सगळ्यात मोठी चूक होती. कार्तिक तिला मनवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ती काहीच ऐकत नसते त्याचं. ती एक ऑटो थांबवते आणि त्यात बसते. कार्तिक तिला सांगण्याचा प्रयत्न करत राहतो, please listen to me Supriya, मी तुला सगळं खरं सांगणार होतो, माझ्यावर एकदा विश्वास ठेव, माझं ऐकून तरी घे. सुप्रिया ऑटोमधून निघून जाते. कार्तिक पण हताश झाला असतो आणि रोडवर बसून रडायला लागतो. कार्तिकचा पण पूर्ण ब्रेकडाऊन होतो. कार्तिकला ज्याची भीती होती शेवटी तेच घडतं. त्याच्या खोट्या बोलण्याचा आता त्यालाच पश्चाताप व्हायला लागतो. पाऊस सुरू होतो. कार्तिक पावसात भिजून जातो. त्याचे डोळ्यातले अश्रू पावसात मिसळून जातात.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.